ओम नमो भगवते वासुदेवाय. भारतामध्ये विविध धर्माचे लोक विविध राज्यामध्ये विखुरलेले आहेत. मी महाराष्ट्र राज्याचे प्रतिनिधित्व करत आहे. जय महाराष्ट्र. महाराष्ट्र महाराष्ट्र राज्याला शौर्याची परंपरा आहे, पराक्रमाची परंपरा आहे, संस्कृतीची श्रीमंती आहे. शिवकाल आणि स्वातंत्र्य लढा या दोन गोष्टी हिंदू राष्ट्र उभारणीसाठी महत्त्वाचे माइलस्टोन, मैलाचे दगड ठरलेले आहेत. शिवकालामध्ये हिंदू राज्य स्थापन करण्यासाठी श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घेतला, हिंदवी स्वराज्य निर्माण केले, हिंदू राष्ट्र निर्माण केले. धर्मनिरपेक्षता आणि समान न्याय हे तत्व समोर ठेवून त्यांनी राज्यकारभार केला. म्हणून आम्ही म्हणतो, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. स्वातंत्र्य लढ्यामध्ये वेगवेगळ्या स्वातंत्र्य सेनाने आपल्या आहुत जन्माची आहुती दिली, बलिदान दिलं आणि त्यांनी हिंदू राष्ट्र निर्माण केलं. याच्यामध्ये बाळ गंगाधर टिळक, वीर सावरकर, गोपाळकृष्ण गोखले यांनी आपल्या जीवनाची आहुती दिली. बाळ गंगाधर टिळक यांनी बाळ गंगाधर टिळक यांनी गणेश सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करून राष्ट्रीय एकात्मतेला एक व्यासपीठ निर्माण केलं. महाराष्ट्राला संतांची परंपरा आहे. ज्ञानेश्वर माऊली, तुकोबाराय, एकनाथ महाराज यांनी इथे जन्म घेतला. तुकोबाराय म्हणतात, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. विष्णुमय जग आहे म्हणजे याचा अर्थ मी सांगायला लागले, विष्णुमय जग आहे, वैष्णव हाच धर्म आहे. तुम्ही माणसा माणसांच्यात जो भेद करता तो अमंगळ आहे, म्हणजे अपवित्र आहे. शाहू फुले आंबेडकर यांचा वारसा महाराष्ट्राला लागला. महात्मा गांधी, इंदिरा गांधी यांनी आपले बलिदान हिंदू राष्ट्र घडवण्यासाठी दिलं. महाराष्ट्राची खाद्यसंस्कृती, पुरणपोळी, वरण भात, वडापाव, मिसळपाव हे तर जगप्रसिद्ध आहेच. तर असा आणि महाराष्ट्राचं भूषण म्हणजे महाराष्ट्रात साजरे केले जाणारे सण तर गुढीपाडवा, दिवाळी, दसरा या निमित्तानं सर्व धर्माचे लोक एकत्र येऊन महाराष्ट्रात गुण्यागोविंदानं राहतात आणि गुण्यागोविंदानं सण साजरा करतात. तर असा हा महाराष्ट्र जिथं मराठी बोलली जाते, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म जात पंथ जाणतो मराठी, एवढ्या जगात माय आमुची मराठी. तर अशा या महाराष्ट्राचा आम्हाला अभिमान आहे. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भारत.